तुम्हाला इग्नोर करणाऱ्या लोकांसोबत असं वागा आणि फक्त हे एक काम नक्की करा आणि मग बघा. माणसाच्या आयुष्यात काही नाती अशी असतात जी आपल्याला आनंद देण्याऐवजी हळूहळू आतून पोखरत जातात. विशेषतः जेव्हा समोरची व्यक्ती जाणून बुजून आपल्याकडे दुर्लक्ष करते, आपल्या अस्तित्वाला महत्त्व देत नाही, आपले बोलणे, भावना, उपस्थिती या सगळ्यांकडे जाणीवपूर्वक डोळेझाक करते, तेव्हा मनाला होणारा त्रास शब्दांत मांडणं कठीण होतं. अशावेळी अनेक प्रश्न मनात उभे राहतात. आपण काही चुकलो का? आपल्यात काही उणीव आहे का? आपण कमी पडलो का? की समोरची व्यक्तीच आपल्याला गृहीत धरतीये? या प्रश्नांच्या गर्दीत माणूस स्वतःलाच हरवू लागतो. जेव्हा एखादी व्यक्ती तुम्हाला वारंवार इग्नोर करते, तेव्हा सर्वात मोठी चूक आपण नकळत करतो ती म्हणजे तिच्या मागे लागणं. तिच्या वागण्याचं कारण शोधणं, पुन्हा पुन्हा विचारणं, मी काय चुकलो? तू असं का वागतोयस? मी तुला काय केलं? असे प्रश्न विचारत राहणं. सुरुवातीला आपल्याला वाटतं की आपण असं विचारल्याने समोरच्या व्यक्तीला आपल्या भावनांची जाणीव होईल, तिला अपराधी वाटेल आणि ती बदलेल. पण वास्तवात बहुतेक वेळा उलटंच घडतं. समोरची व्यक्ती अजूनच निष्काळजी, बेफिकीर आणि बेदरकार बनते, कारण तिला हे समजतं की तुम्ही तिच्याशिवाय अस्वस्थ आहात. तिचं लक्ष नसलं तरी तुम्ही तिथेच थांबलेले आहात. तुमचं आयुष्य तिच्या भोवती फिरतंय ही जाणीव तिला नकळत शक्ती देते आणि ती शक्ती ती चुकीच्या पद्धतीने वापरू लागते. अशा परिस्थितीत पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वतःची किंमत ओळखणं. कोणीतरी आपल्याला दुर्लक्षित करतंय याचा अर्थ आपण कमी आहोत असा होत नाही. अनेकदा समोरची व्यक्ती स्वतःच्या अहंकारात, स्वार्थात किंवा गोंधळात इतकी अडकलेली असते की तिला दुसऱ्याच्या भावनांचा विचार करण्याची क्षमताच राहत नाही. पण हे समजून घेताना आपण स्वतःला कमी लेखायला लागलो, स्वतःचा आत्मसन्मान गमावला, तर ती सर्वात मोठी हानी ठरते. तुम्ही ज्या क्षणी हे ठरवता की आता मला माझं आयुष्य माझ्या अटींवर जगायचं आहे, त्या क्षणापासून बदल सुरू होतो. हा बदल एका रात्रीत होत नाही, तो हळूहळू आतून घडत जातो. सुरुवातीला तुम्हाला त्या व्यक्तीकडे दुर्लक्ष करणं अवघड वाटेल, कारण सवय झालेली असते, भावनांची गुंतवणूक झालेली असते. पण स्वतःच्या भल्यासाठी कधीकधी कठोर निर्णय घ्यावे लागतात. स्वतःला सतत त्या व्यक्तीभोवती फिरवण्याऐवजी स्वतःच्या आयुष्याकडे लक्ष देणं आवश्यक ठरतं. जेव्हा तुम्ही स्वतःला कामात गुंतवता, तुमच्या जबाबदाऱ्या प्रामाणिकपणे पार पाडता, तुमच्या आवडी जोपासता, तेव्हा हळूहळू तुमचं मन त्या व्यक्तीपासून थोडं दूर जाऊ लागतं. तुम्ही बिझी होता, तुमचं आयुष्य भरलेलं असतं, तेव्हा समोरची व्यक्ती नकळत विचार करू लागते, हा अचानक असा बदलला कसा? हा आता मला विचारत नाही, मी याच्या आयुष्यात आहे की नाही याचा याला फरक पडत नाही का? असे प्रश्न तिच्या मनात येऊ लागतात आणि तेव्हा पहिल्यांदा तिला तुमच्या किमतीची जाणीव व्हायला सुरुवात होते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही सूद घ्यावा किंवा बनावटीपणा करावा. हा बदल खरा असायला हवा, तुमच्या आतून आलेला असायला हवा.
तुम्ही तुमचं आयुष्य सुधारण्यासाठी, स्वतःला मजबूत बनवण्यासाठी हा बदल करत असाल तर तो कायमस्वरूपी ठरतो. पण फक्त समोरच्या व्यक्तीला दाखवण्यासाठी केलेला बदल फार काळ टिकत नाही. त्यामुळे स्वतःला विचारणं गरजेचं आहे की मी हे सगळं कोणासाठी करतोय? जर उत्तर स्वतःसाठी असेल तर तुम्ही योग्य मार्गावर आहात. समोरच्या व्यक्तीच्या वैयक्तिक आयुष्यात सतत ढवळाढवळ करणं, तिला प्रश्न विचारत राहणं, तिच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवणं हे देखील इग्नोर होण्याचं एक मोठं कारण ठरू शकतं. प्रत्येकाला स्वतःची एक सीमा असते, स्वतःची जागा असते. ती जागा जर आपण वारंवार ओलांडत राहिलो तर समोरची व्यक्ती दूर जाण्याचा मार्ग निवडते. म्हणूनच परिस्थिती समजून घेऊन वागणं खूप महत्त्वाचं आहे. एखादी गोष्ट तिला आवडत नसेल, एखादं वर्तन तिला अस्वस्थ करत असेल तर ते ओळखून स्वतःमध्ये बदल करणं आवश्यक ठरतं. तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही, माझं आयुष्य तुझ्याशिवाय अर्थहीन आहे, अशी वाक्य ऐकायला भावनिक वाटतात, पण प्रत्यक्षात ती तुमचंच नुकसान करतात. कारण अशा वाक्यांमधून तुम्ही स्वतःचं अस्तित्व दुसऱ्याच्या हाती देत असता. नातं असो किंवा मैत्री, दोन्ही बाजूंनी समान आदर आणि समान गरज असणं आवश्यक असतं. एकानेच सतत झुकत राहणं, एकानेच सतत समजून घेत राहणं हे नात्याला असमतोल बनवतं. स्वतःमध्ये बदल घडवणं म्हणजे स्वतःला गमावणं नव्हे, तर स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे ओळखणं होय. आपण कुठे चुकतो, आपल्या कोणत्या सवयी आपल्यालाच त्रास देतात, कोणत्या गोष्टी आपल्याला मागे खेचतात, याचा शांतपणे विचार करणं आवश्यक आहे. स्वतःवर काम करणं, स्वतःला विकसित करणं ही एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. जेव्हा तुम्ही स्वतःला समृद्ध करता तेव्हा तुमचं व्यक्तिमत्व आपोआप आकर्षक बनतं. ज्या गोष्टी केल्याने तुम्हाला खरा आनंद मिळतो, ज्या गोष्टी करताना वेळ कसा जातो ते कळत नाही, त्या गोष्टी तुमच्या आयुष्यात वाढवा. छंद जोपासा, नवीन गोष्टी शिका, स्वतःसाठी वेळ काढा. आनंदी राहणं हा देखील एक निर्णय असतो. जेव्हा तुम्ही आतून आनंदी असता, समाधानी असता, तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या वागण्यामध्ये, तुमच्या बोलण्यामध्ये तो आनंद दिसू लागतो आणि तेच लोकांना आकर्षित करतं. स्वतःला इतकं सक्षम आणि परिपूर्ण बनवा की लोकांनी तुमच्याशी वागणूक बदलावी. मी याच्याशी चुकीचं वागलो, मी याला गृहीत धरलं, असं समोरच्या व्यक्तीला वाटायला लागलं तर तो बदलाचा पहिला टप्पा असतो. आणि जर त्या व्यक्तीला खरंच तुमची गरज असेल, तुमच्याशी असलेलं नातं टिकवायचं असेल, तर ती व्यक्ती स्वतःहून पुढे येईल, संवाद साधेल, चुका दुरुस्त करण्याचा प्रयत्न करेल. पण याचवेळी हेही स्वीकारायला हवं की प्रत्येक व्यक्ती बदलतेच असं नाही. काही लोकं तुमच्या आयुष्यात फक्त एक धडा शिकवण्यासाठी येतात. त्यांना धरून ठेवणं, त्यांच्याकडून अपेक्षा ठेवणं हे स्वतःवर अन्याय करणं ठरू शकतं. अशावेळी स्वतःचा सन्मान जपणं, स्वतःच्या आनंदाला प्राधान्य देणं हेच योग्य ठरतं.
जेव्हा तुम्ही तुमच्या विचारांमध्ये, वर्तनामध्ये आणि दृष्टिकोनात बदल करता, तेव्हा तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू लागतं. समोरची व्यक्ती बदलो किंवा न बदलो, तुम्ही मात्र अधिक मजबूत, अधिक आत्मविश्वासी आणि अधिक समाधानी बनता. आणि शेवटी आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचं नातं हे स्वतःसोबतचं असतं. ते नातं जर मजबूत असेल तर इतर कोणीतरी तुम्हाला इग्नोर केलं तरी तुम्ही कोलमडत नाही, तर शांतपणे पुढे चालत राहता.